चला, हाय, नमस्कार सगळ्यांना. आज कुठं आली मी? <laughs> हिंडायला फिरायला चुकली म्हणले तरी चालेल. एक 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 आणि एवढं भारी वाटतंय का नाही. हाय फाय आमच्या सासू आणि सासऱ्याचं छान असं मस्त गुलाब तर बघा किती आले भारी गुलाब. तिकडं गजऱ्याचं झाड आहे. गजऱ्याचं म्हणजे मोगऱ्याची फुलं आहेत वेगळी. आणि हे टायसन नाव आहे का ह्याचं? हे काय टायसन, हे मस्त असा टायसन आहे. आतमध्ये आते आहेत का नाही काय माहिती. तिकडे ते का आहेत आहेत. मी म्हणलं आत आहेत का नाही तर आता आल्या ते. म्हणलं मामानी वडीत वडीत आणलं तिथनं मला गाडी फार बसून.
होय, कुठे गेलता?
ती इथं गेलतो भाऊजीच्यात. मला म्हणलं चल, म्हणलं तू आमच्या घरी येत नाही, इकडून अशीच जाते.
होय.
म्हणलं नाही जात, म्हणलं आता व्हिडिओच काढते म्हणलं एक छानपैकी, म्हणजे कळाय नको का सगळ्यांना आली म्हणून.
मग काय, आली आली आमच्या घरी सुनबाई आली बरं का.
आली म्हणलं आता येणार, बसणार आणि माघारी जाणार. मला पण वेपर्स करायच्यात बटाट्याचं.
होय, वेपर्स करायच्यात.
वेपर्स बनवायचे. ते बटाटे आणले त्यांनी मार्केटवरनं.
हा.
वांगी आणायला गेल्यावर म्हणून मग आलती नी आता चालवल्यात. होय व, आतमध्ये ये की. आवाज घुमतोय बरं का जरासा, पण लय भारी वाटतंय हो का. हॉल आहे ही. कसा वाटतोय बंगला खतरनाक उग. एवढं भारी वाटतंय का नाही मला तर. इकडं बघा, इकडं माझ्याकडं. आपण थंबनेल लावू एक मस्त असा. टोपी बिपी वसरी चकाचक. आणि सासूबाईने बघ कसं ठेवलंय चकाचक. मामा काय येईना आता अजून. चला तर कसं वाटतंय? बटाटे घेतलेत आपण, तिकडं बटाटे ठेवले ते. गेट हिथनं तिथपर्यंत गेट आहे. चला इकडं हो का, परत ना इकडं असं ओपन आहे. इकडं किचन. तुम्हाला का नाही सगळं घर फिरून दाखवते मी मागच्या कॅमेऱ्याने. परत इकडं त्यांनी कसं केलंय भाजी पाला, कोंबड्या. कोंबड्या तर हो का किती इथून कसल्या कोंबड्या येतो. अयो, एक एक कोंबडी कसली आहे, बदकागतच कोंबडी आहे. बदक तरी म्हणजे बारका, एवढ्या मोठ्या मोठ्या कोंबड्या आहेत. आणि इकडं भाजी काय काय लावलंय बरं ह्याच्यात. भेंडी, कोबी, पालक, मुळा, काजू, आंब्याची झाडं इथं, त्याला आंबे आल्यात इथं. लय फिरली आज मी. ते म्हणसान कसले आंबे आले ते हो का, कैऱ्या आल्या ते कैऱ्या, छान अशा कैऱ्या. झाड एवढंसं झाड आहे, हे कलम केलेला आंबा आहे मला वाटतं. इकडं परत काजू आहे, वांगी आहे. तर त्यांच्या रानात पण माळ आहे. पालक, मेथी, कोथिंबीर ही सगळं त्यांच्या रानात आहे. त्याच्यामुळं चला, आले फिरून इकडं. ज्यावेळेस ही सगळं आवरते ना चकाचक मस्तपैकी, त्यावेळेस एवढं भारी वाटणार आहे का नाही. लय छान घर बांधले त्यांनी. बॅक साईड अशी. चला, मस्त असा आत्यांनी एवढा छान चहा केलता का नाही, लय भारी झालता चहा मस्तपैकी.
हम्म, छान केलं. थांब म्हणते सासरा, चांगलं जेवण जा.
<laughs> पनीरची भाजी करतात आहे, जेवाय थांब म्हणतात आहे, पण हो का खरंच टाइम नाही. असं त्या परत स्पेशल इन जेवायला तुमच्यात हाय.
बर बर, चालतंय, शुभ्राला घेऊन ये.
शुभ्राला घेऊन स्पेशल जेवाय नाही होय मामा?
हो, चालतंय, काय नाही.
मी गडांगण खायला आलती त्यावेळेस लय भारी भारी जेवाय केलं मला.
तुझ्या
हा.
तुमचं भाऊजी आले असेल.
चला तर कोण आलंय? भाऊजी आले आमचं. आमचं भाऊजी तर पार वाळून घालावलं.
नवरी आहे का बघा एखादी बाजूला.
<laughs> नवरी असली तर सांगा बरं का, आमच्या भाऊजींचं लग्न करायचं या. चला तर त्यांचं लग्न करायचंय, पण असू द्या, असली तरी सांगा, नसली तरी राहिलं तरी चालतंय, काय होऊन जाईल होय. माझ्या ओळखीतली हाय एक जण हो,
हा हा, चालतंय चालतंय.
माझ्या ओळखीतली हाय ती आपण फिक्स करून टाकू.
आलो आलो आलो, येतो येतो येतो, 5 मिनिट.
हा, फिक्स करून टाकू.
चला तर इकडं मामा पण आहेत. काय म्हणता मग मामा, काहीतरी व्हिडिओ बोला की अहो, तुमच्या घरी आली मी.
काय नाही नाही मी काय व्हिडिओ बघतोय आमच्या नातूचा.
नाताचं हो छान.
हम्म.
नाव काय त्यांचं? शंभू ना?
शंभू नाव आहे.
ताईंचं मुलगा आहे शंभू. आमच्या शुभ्रापेक्षा 2 महिन्यांनी लहान आहे, बरोबर का?
हा.
का व्हिडिओ आहे. ती काय आल्या म्हणजे येत नाही तर चहा पाणी घ्यायला काय नाही, इकडून इकडच आल्यावर सांगा आता हो.
चालतं.
म्हणा अस्मिता वहिनीने घरी बोलावले चहा प्यायला.
सांगतो की.
व्हिडिओत पण सांगती आणि असं पण सांगती, नक्की या म्हणून सांगितलंय म्हणा.
हो हो.
बाळाला घेऊन ती आ हो सगळेजण व्हिडिओ बघतात.
ती सगळे व्हिडिओ बघतात.
तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि जातो आता. भाऊजीचं काय शांत, भाऊजींना भुका लागल्या असेल होय?
लागले, आता भूक लागली.
आ? <laughs> आता भूक लागली. सकाळनं गेलते, लवकर जाता ना तुम्ही? किती वाजता?
8 वाजता घरी आलो होतो आता.
8 वाजता जाते तर यायला आता मला वाटतं 11-12 वाजले असतील.
11 11.
11-12 वाजल्या. तर पाणी घेऊन गेल तर बरोबर का? जार कुठं?
MIDC.
MIDC.
MIDCत का? MIDC जार घेऊन गेलत. जारच कंपनी म्हणली तर काय हरकत नाही, छोटीशी होय बघा मामा.
नाही हो का तुम्ही काय
नुसती ऑर्डर घ्यायची कंपनी.
तुम्हाला जार पण दाखवते. जार भेटतात, कुणाला पाहिजे असलं ना तरी इथं MIDCत काय म्हणतात त्याला, बारामती MIDC इथले इथं इंदापूरीत जाता ना तुम्ही सगळीकडं?
नाही, इंदापूर नाही.
बारामती.
इंदापूरला नाही, बारामतीत. बारामतीत पाहिजे असलं ना तरी तुम्हाला भेटेल बघा हे जार.
MIDC Baramati.
मस्त असं पाणी फिल्टरचं. आता काय झालंय, सगळ्या माणसांना फिल्टरची सवय लागली आहे. फिल्टरचं पाणी नसलं की माणूस नको म्हणतं डायरेक्ट, प्यायलाच नको म्हणतं.
हा हा हा.
आणि पनीर हो का, लय भारी भाजी मस्त पैकी करतात आता. छान अशी करा जेवण करा मस्त पैकी.
बर बर.
आणि बाय सगळ्यांना.
Bye bye.